अंतरराज्य घरफोडी करणारा आरोपी गुणे शाखेकडून अटकेत वीस लाख बावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त वस्ती पोलीस ठाणे हद्दीतील राजमुद्रा रेसिडेन्सी येथील घरफोडी प्रकरणात शहर गुन्हे शाखेनं आंतरराज्य आरोपीस अटक केली आहे प्रकाश वानकर यांच्या घरातून पंधरा लाख ऐंशी हजार रुपये चोरी प्रकरणी दाखल गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखेनं तांत्रिक तपास व गुप्त खबऱ्यांच्या मदतीनं तेलंगणा राज्यातील मोईन मौलानासाहेब दुधेकुला वर्ष एकोणतीस यास ताब्यात घेतला आहे आरोपीकडून रोख रक्कम इंटरनेट राउटर व वा गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कार असं ऐकून वीस लाख बावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय आरोपींनी सी सी डी व्ही आर समजून राउटर नेल्याचे व फिंगरप्रिंट टाळण्यासाठी हात रुमालानं बांधल्याचं कबूल केलं आहे ही कामगिरी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकानं केली आहे दिनांक सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सलगर वस्ती पोलिसांनी आद्यमध्ये एक दिवसाची घरपुडी घडली होती त्यामध्ये राजमुद्रा रेसिडेन्सी दामोदर निवास या ठिकाणी फिर्यादीशी प्रकाश वानकर यांच्या घरामध्ये एक अनोळखी व्यक्ती हा बंगल्याच्या मागील बाजूस कंपाऊंड उडी मारून चढून आतमध्ये प्रवेश करून पंधरा लाख ऐंशी हजार अशी रोख रक्कम त्यांनी चोरी केली होती त्यामध्ये सदरच बंगल्यातील रहिवासी हे बाहेर गेल्यामुळं त्याला ही संधी मिळाली होती सदरची माहिती मिळतात माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या सूचनेनुसार क्राईमच्या टीम गुन्हे शाखेच्या टीम अपडेट केल्या होत्या त्यामध्ये सपोनी निलेश सोनाने पाटील यांच्या टीम यांना मिळालेली गोपनीय माहिती तसेच आरोपीचं वर्णन आणि तांत्रिक तपास याचा त्यांनी कौशल्यपूर्ण तपास करून त्यामध्ये आरोपी निष्पन्न केला आणि सदर आरोपी मोईन मौलाना साहेब केला यास तेलंगणा राज्यातील मरपल्ली या ठिकाणहून ताब्यात घेतला आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जे के तपास केला त्या तपासामध्ये त्याने सदर ठिकाणी चोरी केल्याचे कबूल केले आणि गुन्ह्यामधील मालमत्ता आहे ती देखील हस्तगत करण्यात आलेली आहे त्यामध्ये गुन्ह्यामधील गेलेली रोख रक्कम त्याचप्रमाणे त्यांनी सदर गुन्हा करण्यासाठी वापरलेलं वाहन हे जप्त केलेलं आहे असे एकूण वीस लाख बावन्न हजारचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे पाटील मॅडम तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने यांच्या सूचनेप्रमाणे आमची टीम त्यामध्ये सपोन निलेश पाटील व त्यांचे सर्व पथक यांनी केलेले आहे